तुम्ही मेष, Kark किंवा Meen राशीचे आहात का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रत्येक राशीचा एक ग्रहस्वामी असतो आणि त्या ग्रहस्वामीची उपासना केल्याने जीवनातील अनेक अडथळे दूर होऊ शकतात. विशेषतः मेष, Kark आणि Meen राशीच्या लोकांनी आपल्या ग्रहस्वामीची उपासना नियमित केली तर त्यांच्यावर येणाऱ्या संकटांना सामोरं जाण्याची ताकद आणि योग्य दिशा त्यांना मिळू शकते. जाणून घेऊया कोणत्या राशीच्या लोकांनी कोणती उपासना करायला हवी ते. मेष रास. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. मंगळ हा ऊर्जेचा, साहसाचा आणि आत्मविश्वासाचा प्रतीक मानला जातो. त्यामुळे या राशीच्या लोकांनी मंगळवारच्या दिवशी विशेषतः हनुमंताची आणि श्री कालभैरवाची उपासना करावी. हनुमंताचं स्मरण केल्याने मनोबल वाढतं, भय आणि अडथळ्यांपासून संरक्षण मिळतं, तर कालभैरवाची कृपा प्राप्त झाल्यास जीवनातील गोंधळ आणि अनिश्चितता दूर होते. उपासनेच्या वेळी लाल फुलं अर्पण करावीत, कारण लाल रंग मंगळाशी संबंधित असून त्यामध्ये शक्ती आणि सकारात्मकता असते. त्याचबरोबर ओम क्रांग क्रीं क्रौं सह भौमाय नमः या मंगळ बीज मंत्राचा एकाग्रतेने जप करावा. हा मंत्र मंगळ ग्रहाशी जोडलेला असून त्याचा उच्चार केल्याने ग्रहशांती होते, क्रोधावर नियंत्रण येतं आणि आयुष्यात स्थिरता प्राप्त होते. नियमितपणे या पद्धतीने उपासना केल्याने मेष राशीच्या लोकांना मंगळाचे पूर्ण फळ मिळू शकते. दुसरं Kark रास. Kark राशीचा स्वामी चंद्र आहे, जो मनाचा, भावनांचा आणि शांतीचा कारक ग्रह मानला जातो. चंद्राची स्थिती अस्थिर असल्यामुळे मानसिक अस्वस्थता, चिंता आणि निर्णय घेतानाचा गोंधळ वाढू शकतो. त्यामुळे Kark राशीच्या लोकांनी सोमवारच्या दिवशी भगवान शंकराची भक्ती करावी. तसेच सोमवारच्या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून शिवमंदिरात जावे आणि पवित्र भावनेने भगवान शिवाला दूध आणि तांदूळ अर्पण करावे आणि त्याचबरोबर ओम चंद्राय नमः या मंत्राचा शांतपणे जप करावा. या उपासनेमुळे चंद्रग्रहाची कृपा प्राप्त होते आणि मनाला स्थैर्य, मानसिक शांती आणि भावनिक संतुलन मिळते. शिव उपासनेतून अंतःकरणाची शुद्धी होते आणि चंद्राशी संबंधित नकारात्मक परिणाम दूर होतात. नियमित उपासनेने Kark राशीच्या व्यक्तींना आयुष्यात अधिक आत्मविश्वास आणि मानसिक शांतता मिळते. तिसरी रास Meen रास. Meen राशीचा स्वामी गुरुग्रह आहे आणि गुरु हा ज्ञान, धर्म, सद्बुद्धी, समृद्धी आणि एक्सपान्शन म्हणजेच वाढ व विकास यांचा अधिपती मानला जातो. त्यामुळे Meen राशीच्या लोकांनी गुरुवारच्या दिवशी विष्णू भगवान किंवा दत्तगुरू यांची भक्तिभावाने उपासना करणं अत्यंत फलदायी ठरेल. या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे, कारण पिवळा रंग हा गुरुग्रहाशी संबंधित असून सौम्यता, सद्भाव आणि शुभतेचं प्रतीक आहे.
उपासनेदरम्यान ओम ब्रूम बृहस्पते नमः या मंत्राचा जप मनोभावे करावा, ज्यामुळे गुरुची कृपा प्राप्त होते आणि आयुष्यात सकारात्मक बदल, योग्य दिशा आणि चांगल्या संधी प्राप्त होतात. त्याचबरोबर चना डाळीचं दान करावं, जे गुरुग्रह प्रसन्न करण्यासाठी प्रभावी उपाय मानलं जातं. या सगळ्यासोबतच या राशीच्या लोकांनी गुरुवारच्या दिवशी श्री स्वामी समर्थांच्या मठात दर्शनाला जावं, त्यांना पिवळे फूल अर्पण करावे आणि स्वामींचा नामजप करून स्वामी समर्थाष्टक स्तोत्राचे मनोभावे पठण करावे. ही संपूर्ण उपासना कोणत्याही मोठ्या खर्चाशिवाय घरी करता येऊ शकते. जर Meen राशीच्या लोकांनी ही साधी पण शुद्ध भक्तीची पद्धत नियमाने पाळली तर त्यांच्या जीवनात अडथळे दूर होऊन ज्ञान, समृद्धी आणि मानसिक समाधान निश्चितच वाढू शकते. Mesh, Kark आणि Meen राशीच्या उपासनेचा उद्देश केवळ ग्रहशांती मिळवणं नाहीये, तर आत्मिक शांती, मानसिक स्थैर्य आणि जीवनातील योग्य दिशादर्शन हे देखील आहे. अनेकदा आपण संकटांमधून जात असतो, पण या राशीच्या स्वामी ग्रहांची उपासना केली तर या उपासनेतून मिळणारी शक्ती बाह्य संकटांशी लढण्यास मदत करतेच, पण त्याचबरोबर आपल्या अंतर्मनातील भीती, गोंधळ आणि अस्थिरता देखील दूर करते. या राशीच्या लोकांनी ध्यान, जप आणि स्तोत्रपठणासोबतच आपल्या जीवनशैलीतही काही छोटे सकारात्मक बदल करणे गरजेचे आहे. जसे की नित्यकर्मांमध्ये वेळेवर उठणे, स्वच्छता राखणे, उपासनेचा एक विशिष्ट वेळ निश्चित करणे आणि ज्या मंत्राचा जप करायचा आहे त्यावर मन एकाग्र करणे. त्याचबरोबर उपासना करताना मोबाईल, टी व्ही किंवा इतर कोणत्याही गोष्टी मध्ये येणार नाही याची काळजी घ्यावी. उपासना म्हणजे एक प्रकारची ऊर्जा मिळवण्याची पद्धत आहे, जी आपल्याला संकटापासून वाचवते आणि योग्य मार्ग दाखवते. तुम्हाला जर याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये लिहून विचारू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक, इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.